नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण या शेतकरी काकांना काय अनुभव आला केरन टेक्नॉलॉजी वापरल्यानंतर त्याचा चर्चा करू आपण. अ, आपलं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा बरं.
माझं नाव सचिन नामदेवराव वाबळे, रुई, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर.
बरं, आपण अ, केरन तंत्रज्ञान कोणत्या पिकाला वापरलं होतं?
आम्ही ते ऊसासाठी वापरलं होतं.
हां, काय अनुभव आला आपल्याला?
आम्हाला ऊसाचा त्याची जी वाढ आहे, हिरवेपणा, वाढ, कांडीची साईज याचा चांगल्यापैकी परिणाम, म्हणजे पहिल्या पिकापेक्षा चांगलं झालं.
हां आणि ॲव्हरेजमध्ये किती फरक पडला अगोदरचा नंतर?
आम्हाला पहिलं पन्नास पंचावन्नचं ॲव्हरेज निघायचं, ते आम्हाला जवळजवळ सत्याऐंशीचं ॲव्हरेज पडलं होतं.
हां, म्हणजे जवळपास तीस तीस टन एक्स्ट्रा निघले एकरी.
दोनशे पासष्टचं ॲव्हरेज होतं. हो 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 एक एक
बरं, तुम्ही केरन टेक्नॉलॉजी वापरून समाधानी आहे का?
एकदम समाधानी.
इतर शेतकरी मित्रांना काय अनुभव सांगू शकता तुम्ही?
प्रत्येकाने वापरलं पाहिजे हे. उलट हे र- काय म्हणतो आपण, हे रासायनिक नाही, याच्या जमिनीवर जा काही उलट परिणाम होत नाही.
हां हां, मग जमीन सुपीक होते चांगली.
जमीन सुपीक होती. ते स्प्रेमधनं देता येते, जमी ड्रीपमधनं देता येते.
आणि जमिनीत काय बदल वाटला होता का तुम्हाला तुमच्या?
जमीन ती मऊपणा आला आहे जमिनीला, जो कडकपणा होता तो काय राहिला नाही. रासायनिक खतांचा जो कडकपणा आला आहे तो काय कमी झाला नाही.
ओके, ठीक आहे. तुम्ही आम्हाला जी माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.
Thank you sir.
ठीक.